सहन किती करायचं हा प्रश्न आमच्या समोर पडलाय. यांना निवेदन द्या, यांच्या समोर आंदोलन करा, यांना फरक पडत नाही. हुकुमशाही सारखी कारवाई सुरू आहे. यांनी आमचे दुकानं पाडले, आम्ही गप्प बसलो. यांनी आमच्या झोपड्या पाडल्या, आम्ही गप्प बसलो. पण यांची मजाल आमच्या कमानीला बुलडोजर लावण्यापर्यंत गेली. त्यांना ती सिमेंट आणि इटाची कमान वाटली. ते आमच्या अस्मितेचं प्रतीक आहे, ते आमच्या अस्तित्वाचं प्रतीक आहे. आणि तुम्ही बुलडोजर लावून पाडलं. हा कोण अधिकारी आहे? त्याला एवढा माज आणि मस्ती आली आहे. पॅन्थरची मुवमेंट विसरला का? बुलडोजर लावण्याची हिंमत कस काय केली त्या अधिकाऱ्याने? हा समाज कंटक आहे आणि या समाज कंटकाला अटक झाली पाहिजे, यासाठी या ठिकाणी आपण आज एल्गार पुकारलेला आहे. दंगली घडवायच्या आयुक्तांना कुणाची सुपारी घेतली? पहिला अटॅक झाला सातारा, या आया बहिणी बसल्या, सातारा परिसरमध्ये आले, डायरेक्ट मूर्ती उचलून घेऊन गेले. अरे कुणाचा विरोध आहे, का उचलली? लोक गयावया करतायत, कामगार आहेत, मजूर आहेत, उचलू उचलू फेकले, एक जणाचं डोकं फुटलं. आम्ही त्यामध्ये सामंजस्याची भूमिका घेत आलो, थांबलो थांबलो थांबलो. म्हणे मोकळा भूखंडाव कस काय बसवली? अरे मग बाकीचे मोकळ्या भूखंडाव बसलेले तुमच्या आईचे नवरे आहेत का हे विचारतोय. त्यांच्यावर हिंमत आहे का तुमची कारवाई करायची? आमच्यावरच नियम लावायचे. त्या आमच्या आया बहिणी त्या ठिकाणी उचलू उचलू गाडीमध्ये नेल्या त्यांनी, एवढी कदर नाही. अरे त्यांनी आमच्या आया बहिणीला सांगितलं असतं की बाबा चार कागद बनवा आणि मूर्ती उचलून घ्या, काही दिवस ठेवा. तुम्ही उचलली नसती का? नसती उचलली. पण सांगितलं काय तुम्हाला? लोक झोपीत आहेत, कुणी चहा पितेत आणि कळतंय की तीन चारशे पोलीस आणि सगळे तिथं आलेत. अरे का वागता तुम्ही असं आमच्यासोबत? विकासाला आमचा विरोध नाही. सगळ्या स्मार्ट सिटीचा विकास त्या ठिकाणी एन वन ला दिसतो, झोपडपट्ट्यात दिसत नाही. अरे नीट ड्रेनेज नाहीत आम्हाला, टॅक्स भरण्याची आमची अवकात नाही, आजही आमच्या पोटाचा प्रश्न संपलेला नाही आणि तुम्ही विकासाची भाषा करताय.
रोजगार आहे का? विकास करण्यासाठी त्या लोकांच्या मानसिकतेचा सुद्धा विचार करावा लागेल. रस्ता म्हणजे विकास, श्रीमंतांच्या गाड्या सुसाट गेल्या म्हणजे विकास. पण बेरोजगार झालेल्या नशेखोऱ्यांनी मरायला लागलेले तरुण आज राजनगर झोपडपट्टी भागामध्ये जावा, बटन आलंय, बटनच का बटन आलंय, व्हाईटनर आलंय, गांजा आलाय, दारू तर घराघरात मिळायला लागली. त्याच्यावर विकास नाही व्हायचा. बहुजनाचे लेकरं मरू द्या, यांच्या मंत्र्याच्या गाड्या चांगल्या आल्या पाहिजे. त्या ठिकाणी लाज वाटते, झोपडपट्टी दिसायला लागल्या. जीएसटीच्या त्या जी ट्वेंटी त्यावेळेस कपडा लावला आडवा. तुम्ही कमान कस काय पाडली हा विचाराला आम्ही या ठिकाणी आलो. आम्हाला सांगितलं, आमच्या गरीब समाज बांधवाला काय सांगितलं की बाबा ओ कोर्टाचा आदेश आहे, कोर्टाचा आदेश. राज्य सरकारने एक मिनिटात भूमिका घेतली तर त्या ठिकाणी कोर्टाचा आदेशाचं काही चालत नाही. कोणाचं हे सरकार? भाजपाचं सरकार आहे. संजय केनेकर नावाचा आमदार, दीड महिन्याचा दीड दिवसाचा आमदार, नगर सेवक होण्याची सुद्धा त्याची हे नाही, ते आमदार झालंय आणि रेकॉर्डिंग व्हायरल व्हिडिओ हे सगळं पाडून टाका. आणि पुन्हा आता त्यांचे कार्यकर्ते बिन लाजासारखी रील्स बनवतात लोकांचे घर पाडताना. लाज वाटली पाहिजे. संजय केनेकर, तुम्ही गरीब कुटुंबातून आलात की नाही आम्हाला माहित नाही, पण जरा जाऊन बघा त्या पावसाळ्यात त्या लोकांचे हाल काय. आणि कुटुंबाची कुटुंब त्या संजय नगरच्या घरामध्ये तुम्हाला औषध पिऊन मेलेले दिसतील, नाही तर फासाव लटकालेले दिसतील. त्या दिवशी तुम्हाला जाग येणार आहे. अरे त्यांना आधी घर द्या. कुठे तुमची पंतप्रधान योजना? आयुक्त उत्तर द्या. मनपा आयुक्त श्रीकांत, तुम्ही घर कधी देणार होते? फॉर्म कधी देणार होते? अविनाश, फॉर्म कधी भरले त्यांनी आपल्याकडून? किती वर्ष झालं घर देणार आहेत म्हणजे पंतप्रधान आवासचे? सहा वर्ष ते पाच वर्ष झालं, एक घर वाटलं नाही, एक घर दिलं नाही. आणि आहेत ते घर आमचे हिसकावून घेता. ही दादागिरीची कारवाई आहे, ही हुकुमशाहीची कारवाई आहे. यांना गरीबाचं काही देणं घेणं नाही. दलित आणि मुस्लिमांना टार्गेट केलं तर आम्हाला हिंदूंचं मतदान मिळेल. पण संजय केनेकर, अनुराधाताई चव्हाण, नारायण कुचे, तुम्ही हिंदू समाजाला सुद्धा रस्त्यावर आणलं आणि आम्हाला सुद्धा रस्त्यावर आणलं. तुमचा आम्ही निषेध करतो. दबावात झालेली कारवाई आहे, रेकॉर्डिंग व्हायरल झालेली आहे. मनपा आयुक्ताची कारवाई असती तर आम्ही काय बोललो नसतो, पण आमदार सांगतो पाडा आणि तुम्ही पाडता. मग आम्हाला सांगा, ते दोन अधिकारी कोण आहेत रे अतिक्रमण विभागाचे? जरा लयच गाजलेत ते. त्यांना म्हणावं बरं झालं समोर आलो नाही, नाही तर पॅन्थर काय असतो ते हिसका तुम्हाला दाखवला असता. इथं आंदोलन करतोय, तुमची नशीब म्हणा. आणि ज्या दिवशी समोर येईल ना त्या दिवशी एकोणीसशे बहात्तरचा पॅन्थर काय असतो ते दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत, हा इशारा देतोय. ते वाहुळे आणि पाटील या दोघांचे व्हीडीआर सीडीआर चेक करा. यांनी कुणाच्या सांगण्यावरून कमान पाडली याची सखोल चौकशी झाली पाहिजे, ही सुद्धा आमच्या आज या ठिकाणी मागणी आहे. यांनी कमान कस काय पाडली? दंगली घडवायच्या, सामाजिक ते निर्माण करायचे, सामाजिक सलोखा बिघडायचा आहे. हे पोलीस बांधव आज त्यांना पंधरा दिवस झाला असेल, वीस दिवस हे बोलते आणि तिकडे जावं लागतंय. किती खून झाले पंधरा दिवसात, किती चोऱ्या झाल्या, गल्ली गल्ली चोर फिरतायत. इकडे बाजूला वैजापूरच्या पलीकडं एक संत महिला मारून टाकली चोरांनी, हबप आमची महाराज मारून टाकली. अलीकडे आले मांजरीच्या गंगापूरला सात ते आठ पंधरा जणांनी सात मेंढपाळांना त्या ठिकाणी मारलं, पन्नास टाके पडले म्हातारा माणसाच्या डोक्यात. मी त्या ठिकाणी भेटून आलो, आया बहिणीवर अत्याचार केला हरामखोरांनी, दहा लाखाचा त्यांचा ऐवज पळून नेला, मार मार तीन तास मारलं. कायदा व सुव्यवस्था कुठे? कसा राखणार कायदा व सुव्यवस्था पोलीस? तुम्ही जर पन्नास पाचशे पाचशे पोलीस घेऊन तुमच्या संरक्षणाला घेऊन चाललात, शहराच्या कायद्याचा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न कुठे आहे? हा सुद्धा प्रश्न आम्ही या ठिकाणी विचारायला आलो. दहशत निर्माण करायची, भीती दाखवायची आणि या भीतीच्या बळावरती विकास साधायचा. अरे कोणता विकास आहे? कुठे विकास? आणि मग विकास करणार तर मला उत्तर द्या, तुमचा विकास एअरपोर्ट पाशी गेल्यावर पुढे कसा जाणार? विमानाची भिंत पाडू शकता तुम्ही? तुमचा विकास हायकोर्ट पाशी आल्यावर कसा करणार? हायकोर्टची भिंत पाडू शकता तुम्ही? तुमचा विकास चिकलठाण्याच्या घाटीच्या रुग्णालयापाशी गेला तर घाटीची कमान पाडू शकता तुम्ही? म्हणजे तुमचा विकास फक्त झोपडपट्ट्यापर्यंतच साधायचा आहे, त्याला पाडून साधायचा आहे, हे असणारं निषेधार्ह आहे. बघा, मुकुंदवाडीच्या पलीकडे कारवाई झाली.